राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Obc समाजाची जी काय दिशाभूल केली जाते छगन भुजबळाकडून, मी खरोखर विनंती करतो chagan bhujbal साहेबांना, आपण मंत्री आहात, आपण राजकारणामध्ये खूप, आपण मुख्यमंत्री राहिलात, राजकारणामध्ये आपलं खूप मोठं अर्थस्थान आहे, वयस्कर आहात, सगळ्यांना तुम्ही समजून घेतलं पाहिजे, सम सगळ्यांना तुम्ही समजावून सांगितलं पाहिजे. तुमच्या वक्तव्यांमुळे गाव लेवलला जे maratha समाजाचे आणि obc बांधवांचे जे संबंध आहेत ना, ते खरोखर बिघडायला नकोत. तुम्ही इकडं तुमच्या बोलून तुम्ही मस्त आयुष्य आरामाची जिंदगी जगता, पण जो गाव लेवलला जो obc समाज आहे किंवा maratha बांधव आहेत ना, ह्यांच्या डोक्यामध्ये तुम्ही कीड निर्माण करू नका. कारण त्यांचं रोज उठणं बसणं बोलणं चालणं एका ठिकाणी असतं. तुम्ही तिकडे काहीतरी माईकवरती बोलणार, ते तिकडं डोके फोडाफोडी करणार, हे फक्त इलेक्शनसाठी चालू आहे. कृपया करून ह्याच्यामध्ये कुठले राजकारण करू नका. आणि chagan bhujbal साहेबांना माझी एक विनंती आहे की खरंच तुम्ही भांडण लावायचं काम करू नका दोन समाजामध्ये. दोन्ही समाज आपलेच आहेत, एक आहेत, आणि तुमच्यासारख्या कमीत कमी तुमच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तीने तर ह्या सगळ्या गोष्टींची बोलली नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, धनगर समाजाचे काही नेते आहेत जे मी आता बघत होतो पाठीमागे कुठेतरी ह्यांचं बारामतीमध्ये का कुठेतरी महादेव जानकर, गोपीनाथ पडळकर हे सगळे लोक काय काय बोलत होते. मला त्यांचं सांगणं एकच आहे, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, तुम्ही धनगर समाजाचे नेते, धनगर समाजाच्या नेत्यां समाजाचं तुम्ही नेतृत्व करता. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण देतो ह्या नावाने तुम्ही मोठे झालात आहे ना, मंत्री झाला, आमदार झाला. जानकर साहेब मंत्री होते पाठीमागच्या सरकारमध्ये आणि पडळकर आत्ता आमदार आहेत. तुम्ही ह्या धनगर समाजाच्या जीवावरती यांचा सपोर्ट घेऊन, यांचा पाठिंबा घेऊन तुम्ही आमदार झाला, मस्तपैकी आज आयुष्य आरामात जिंदगी जगताय, गाड्यांमधनं फिरताय. त्याच धनगर समाजाचं म्हसवड या ठिकाणी जवळजवळ दहा ते वीस मुलं एस टीमध्ये आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून आरक्षण आरक्षणासाठी उपोषण करतायत. तिकडे तुम्ही एकदाही फिरकून बघितलं नाहीत. आणि त्यांना सपोर्ट करणारे जे काही कार्यकर्ते आहेत ना, तुम्हाला लक्षात ठेवा, हे जेवायला तुम्हाला कधी गरज पडते ना त्यावेळेला हे लोक नाही येत आहेत, आपल्या आजूबाजूचा आपला बांधव येतो, आपल्या समाजातला बांधव येतो. त्यामुळे तुम्ही अशा वेळेला पक्षाची किंवा ह्या ह्या नेते लोकांची चाटुगिरी करण्यापेक्षा ना ह्या आपल्या समाजातल्या बांधवांना सपोर्ट करा जाऊन तिथं. म्हसवड या ठिकाणी जवळजवळ वीस ते पंचवीस मुलं, तरुण मुलं गेल्या वीस पंचवीस दिवसापासून आमरण उपोषण करतात. मी आता जस्ट बातमी बघत होतो की त्यातल्या एक दोन मुलांची तब्येत बिलकुल खालावलेली आहे आणि अजूनपर्यंत तिथं मोठ्या धनगर समाजाचा कुठलाही मोठा नेता तिथपर्यंत पोहोचलेला नाही, जे की चुकीचं आहे. तुम्ही मोठे झाला याचा अर्थ तुम्हाला बाकीच्या लोकांना समाजाचं मोठं भलं नाही करायचं आहे, हा त्यातून सिद्ध होतो गोष्ट. तुम्ही आमदार वगैरे कशासाठी झाला की आम्ही सत्तेमध्ये गेल्यानंतर तुम्ही गोपीचंद पडळकरांचं मला एक वाक्य आठवतं, पुण्यामध्ये त्यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी एक मोठा मोर्चा घेतलेला, सभा घेतलेली, मी स्वतः त्या सभेमध्ये होतो. तुम्ही तिथे काय सांगितलं की ज्या वेळेला आम्ही सत आमची सत्ता येईल, ज्या वेळेला आम्ही सत्तेमध्ये जाऊ त्यावेळेला आम्ही हा प्रश्न लावून धरू की धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण दिलं जाईल म्हणून.
आता तुमच्या फेवरचं सरकार आहे, तुम्ही स्वतः त्या सरकारमध्ये आमदार आहात, तुम्हाला आरक्षणाचा मुद्दा घ्यायला बोलता येत नाही का आतापर्यंत? कमीत कमी जिथं आपली धनगर समाजाची पोरं जाऊन तिथं बसलेत उपोषणाला, त्यांना तरी जाऊन भेट द्या तुम्ही. आतापर्यंत एकदा तरी भेटले भेटला का तुम्ही वीस दिवसापासून? हे चुकीचं आहे. धनगर समाजाने आता इलेक्शन येते, लक्षात ठेवायच्या सगळ्या गोष्टी, कोण कुठल्या समाजाच्या कामाला आलाय तो. जय शिवराय.